नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवित आहे, हे बघा, ही आहे करडीची भाजी आणि ही महाराष्ट्रामध्ये आता ह्या भाजीचा आता सीझन आहे. तर ही ह्या भाजीपासून, ही भाजीच्या बोंडापासून तेल निघतं. तर तुम्ही ही भाजी बघू शकता. ही भाजी आता काही काही ठिकाणी मार्केटला आलेली आहे विकायला. तर तुम्ही ही भाजी घेऊन या आणि ही नक्कीच ही भाजी हे ना बनवून एकदा करून बघा कशी वाटते तुम्हाला, खाऊन बघा. चला आता मी हे स्टार्ट करते ही भाजी बनवायला. तर ही बघा, ही भाजी कशी निवडायची. ही असे जरा ह्याचे पानं पानं असे पानं पानं जरा असे काढून घ्यायचे तुम्हाला. आणि हे बघा, हे असे अशी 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 घ्या. ही भाजी खूप छान लागते खायला. आणि आता कसं थंडी आहे, तर थंडीच्या ह्याच्यामध्ये ह्या तुम्हाला ह्याच सीझनमध्ये तुम्हाला ही भाजी भेटेल मार्केटला. बाकीच्या सीझनमध्ये ही भाजी नाही भेटत. तर तुम्ही ही बघू शकता ही भाजी अशी, ही ह्याला थोडे थोडे असे थोडेसे असे काटे असतात, जरा खरबुडी असते साईडनी काटे असतात. तुम्ही बघा, ही मराठी लोक म्हणजे आमच्या इकडे तर आहे, पुण्या साईडला गावाखेड्यात तर ही भाजी भेटतेच भेटते. पण जे लोक सिटीमध्ये राहतात त्यांना ही काही काहींना ही भाजी माहीत नाही नेमकी ही भाजी काय आहे.
स्टार्ट.
हे बघा, ही भाजी मी अशी स्वच्छ धुवून घेतलेली, धुवून चांगली घेतली हिला. हिच्या भाजीत हे जरा थोडीशी माती होती भरपूरच, तर ही 2-3 पाण्याने धुवून काढली आहे मी. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते या भाजीला काय काय लागणार आहे. हे बघा, हे मी भाजून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा लसण घेतला आहे चांगलाच, आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, मीठ घेतले आणि हळद घेतले आणि हे तेल घेतलेले आहे. एवढंच लागणारे साहित्य. एकदम सोप्या पद्धतीमध्ये भाजी आहे. आता मी हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि लसण, शेंगदाणे हे अलग वाटायचे आणि हिरवी मिरची आणि हा लसण संगती वाटायचा आहे आपल्याला. हे शेंगदाणे पहिले मी वाटून घेत, मिरची आणि खाली लसण आहे, हा मी आता वाटून घेते. आता मी तुम्हाला दाखवित आहे ही करडीची भाजी कशी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता, हे मी 2-3 चम्मचभर तेल टाकले, 3-3.5 चम्मच. त्याला जरा थोडंसं व्यवस्थित तेल पाहिजे भाजीला. आणि मग आता मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, हे बघा, ही मिरची आणि लसण आहे खाली, ह्याच्यामध्ये खाली मिरची आणि लसण टाकायचा आपण. आणि बघा, ही अशी हलवायची जरा मिरची आणि हा लसण, जेवढी थोडीशी जरा झणझणीतच चांगली करायची त्याला. थोडीशी झणझणीत असली ना भाजी तर ती छान लागते बघा खायला. आता ही भाजी आपण ह्याच्यात टाकून द्यायची, मस्तपैकी झणझणीत काढली होती तिला मी.
आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया मीठ. मीठ टाकलं मी अर्धा चमचभर जरा. ह्या भाजीला जरा तिखट असलं ना तरच छान लागते या भाजी. या करडीच्या भाजीला तिखट जरा, हिरव्या मिरच्या जरा जास्तच घाला तुम्ही थोड्याशा, नाहीतर 2 आणि 3 मिरचीमध्ये या भाजीला काहीच नाही होत. मी चांगल्या 5-6 मिरच्या ह्याला घातलेल्या आहेत या भाजीला. बघा आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. नाही, आत्ता दाखवायला लागलं ना, थांब आपण बघूया. स्टार्ट झालाय ना, आता बघू आपण ही भाजी झाली का कशी. हे बघा, ह्या भाजीला असं पाणी सुटलंय. अजून नाही शिजली ही भाजी, तर हिला बघा ही आपली भाजी अशी हिरवीची हिरवीच आहे अजून. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया थोडासा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर एकदम छान लागते भाजी.
थोडासा अजून टाकूया. 1-2 चम्मच, 3 चम्मच तरी पाहिजे ते शेंगदाण्याचा कुट्याला. एकदम मस्त लागते खायला. ही बघा, ही झाली तुमची भाजी तयार. तुम्ही बघू शकता किती छान दिसतीये. हे बघा, ही बाजरीची भाकरी टाकते.
हा, कट कर. मला बोलू.
पलटी कर.
थांब.
कर.
ही बघा, ही भाजी करडीची भाजी आहे आणि ही बाजरीची भाकरी आहे आणि हे हे आहे ही कारळाची चटणी आहे. ह्याच्यासोबत कांदा आहे, एक मिरची आहे. तिखट जरी कमी जरी असेल तर मिरची खायला. आणि ही कारळाची चटणी माझ्याकडे होती, मी ही कारळाची चटणीचा पण तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. आणि ही करडीची भाजी आहे. आरोही, टेस्ट करून दाखव कशी लागतीये.
बघते. मस्त आहे हा. जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल बनवायला, तर ह्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगा, तुम्हाला कशी आवडली. बाय.
चला, तुम्ही ही भाजी करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.